Good evening friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर अंतर्गत नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, तब्बल 357 जागा आहे गड्ड पदासाठी आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूया की कोणते कोणते पद आहे, किती जागा आहे, किती फीस आहे, काय सिलेबस असणार आहे, ऑनलाईन पेपर कसा पॅटर्न असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, तर सर्व डिटेल्स बघूया मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप न करता. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत ही भरती आहे मित्रांनो. तर बघा किती जागा आहे, एकूण 357 जागा आहे मित्रांनो. आणि गड्ड पदासाठी आहे, वर्ग 4 पदातील हे जागा आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला एक्झाम घेण्यात येणार आहे. कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत जागा बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 30 जागा आहे. आयासाठी 2 जागा आहे, माळीसाठी 7 जागा आहे, प्रयोगशाळा परिचयासाठी 18 जागा आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, तर बघा चतुर्थ श्रेणी एकूण जागा बघा 285. दायासाठी बघा 1 जागा, बॉयलरसाठी बघा चालकसाठी 1 जागा आहे, पानक्यासाठी 1 जागा आहे, ड्रेसरसाठी 2 जागा आहे, माळीसाठी 4 जागा आहे, नाभिकसाठी 6 जागा आहे. गड्ड पदासाठी हे सर्व पद आहेत मित्रांनो. बघा एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे, तर वेगवेगळ्या क्रायटेरिया आहे मित्रांनो. तर बघा कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. वयोमर्यादा बघा, ओपनवाल्यासाठी बघा 18 ते 38 वर्षापर्यंत आहे. इतर मागासवर्गीयासाठी बघा 18 ते 43 वर्षापर्यंत. दिव्यांगासाठी बघा 45 वर्षापर्यंत. बघा, परीक्षेचं स्वरूप बघा बघा काय असणार आहे. गड्ड, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. बघा, क्वेश्चन किती असणार आहे? 25 क्वेश्चन, 50 मार्क. 25 क्वेश्चन इंग्रजीला 50 मार्क, म्हणजे 25 25 क्वेश्चन आहे, चार सब्जेक्ट, तर 25 25 क्वेश्चन आहे तुम्हाला, तर 50 मार्कासाठी. बघा, 100 क्वेश्चन असणार आहे 200 मार्कासाठी. <coughs> परीक्षेचा कालावधी बघा, 2 तास असणार आहे. परीक्षेचं स्वरूप काय असणार बघा. परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण असतील. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे मित्रांनो, एकच एक्झाम असणार आहे तुमची. बघा मित्रांनो, आणि परीक्षा शुल्क किती बघा. ओपनवाल्यासाठी आहे 1000 फीस, इतर मागासवर्गासाठी 900. अर्ज सादर करण्याचा कालावधी बघा, 6, सॉरी, 5/6/2025 ते 24/6/2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. 24/6/2025 शेवटची तारीख आहे. जे परीक्षेचा जो कालावधी असणार, तुम्हाला वेबसाईटवरती कळवण्यात येईल की एक्झाम कधी होणार आहे, तर तुम्ही अपडेट राहा वेबसाईटवरती, चेक करत राहा नेहमी. बघा मित्रांनो, इथं कॅटेगरी वाईज दिलेले, कोणत्या कॅटेगरीला किती जागा असणार आहे तुम्ही इथं बघू शकता. बघा, खूप खूप चांगली सुवर्ण संधी आहे मित्रांनो, कारण की जागा पण भरपूर आहे. ज्यांचं पण <clears throat> दहावी झालेलं आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, जेणेकरून एकच एक्झाम होणार आहे. तर बघा मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरा, कारण की शेवटची तारीख 24/6/2025 आहे. आणि फॉर्म भरताना काही मिस्टेक करू नका, जेणेकरून तुमची एकदा फॉर्म सबमिट झाल्यानंतर परत तुमची फी भेटणार नाही वापस आणि तुम्हाला परत फॉर्म भरता येणार नाही.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you friends.